नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो तळावर रामाची दोन मुले असतात व रामाला ती मुले आता हवी असतात. त्याने तळावर सोडलेलं तर असतो खरं, पण आता त्याला ती हवे असतात व तो म्हणत असतो की मला कोणीतरी जाऊन त्या पोरांना घेऊन या. त्यासाठी त्याने एका जोडप्याला पाठवलेलं असतं व तो म्हणलेला असतो, काही पण करून तळावरून त्या दोन पोरांना घेऊन या, मला त्यांना पाहायचं आहे. आलेले जोडपे सांगू लागतात, मामा रामाने आम्हाला इकडं धाडला आहे व त्याची तब्येतसुद्धा बिघडली आहे. मामा म्हणू लागतात, का त्यानं का धाडलं बरं तुम्हासनी इकडे आणि कशापायी, आणि तो का आला नाही इथे? ते दोघे सांगू लागतात, त्याची तब्येत बिघडली आहे म्हणून तो आता जरा विश्रांती करत आहे व तो आम्हासनी सांगितलं आहे की त्याच्या मुलांना आम्ही इकडे घेऊन यावं, त्याच्या मुलांना तो पाहणार आहे. मामा सांगू लागतात, अरे मुलांना कसं काय देणार बरं, त्याला मी तेव्हाच बोललो होतो, तू एकदा काही सोडून गेला तर मी सांगितल्या बगर पोरांना इथून न्यायचं नाही. मी पोरांना काय तिकडे सोडणार नाही, त्यांचं कुठं हित आहे, त्यांचं काय चांगलं होणार आहे ते मला माहीत आहे, त्यामुळे मी काय तिकडे सोडत नाही. आणि रामालासुद्धा मी बोललो होतो की तू सोडून जात आहेस खरं, पण मा मी सांगितल्या बगैर पोरांना इथून न्यायचं नाही. मामा त्या पोरांना विचारू लागतात, काय रे तुमची काय काय कामं आहेत ती झालीत का, काय राहिले असेल ते ते करून घ्या आणि उठा, काय आहे बघा, मेंढरांना चारा लागणार आहे का पहा, ते घेऊन या, पाणी लागणार असेल तर ते घेऊन या. ते दोघेही म्हणतात, हो मामा आम्ही घेऊन येतो आत्ता लगेच. ते आलेली जोडपी सांगू लागते, मामा मग आम्ही काय करायचं तुम्हीच सांगा आता, तुम्ही म्हणता की त्यासनी सोडणार नाही, आता रामा म्हणतो की घेऊनच ये, मग आता काय करायचं? मामा सांगू लागतात, बघा तुम्ही काय करायचं ते, मी सांगितलं आहे तुम्हासनी, मी तर काय त्यांना सोडणार नाही, तुम्हाला काय करायचं ते बघा. तळावर बापू म्हणू लागतो, अरे मामा एवढं सांगतात तर तुम्हासनी कळत नाही का रे, आता काय तरी असेल म्हणून मामा त्यांना सोडत नाहीत, त्यांचं हित कुठं आहे ते मामासनी माहीत आहे, त्यामुळे मामा म्हणत आहेत त्यांना नाही सोडणार म्हणून. आणि तळावर त्यांचं चांगलंच होणार आहे की रामाला कसं काय कळत नाही बरं? ते आलेली जोडपी म्हणू लागतात, हो ते सर्व मान्य आहे, पण आता आम्ही जायचं कसं तुम्हीच सांगा मग. मामा म्हणतात, तुम्हाला काय करायचं ते बघा. ते दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही इथेच थांबतो मग तळावर. पुढे आपण पाहतो सरपंचची पत्नी विचार करत बसलेली असते. तिला एक जण म्हणू लागते, काय हो मी खूप ऐकलं आहे लोकांकडून की तुम्ही जादूटोणा वगैरे करत आहात आणि स जादूवाल्याकडे जात आहात, आणि त्या मांत्रिकला तुम्ही लई पैकं दिलत असं ऐकायला मिळालं मला. सरपंच पत्नी म्हणते, आता हे कोण सांगितलं तुला सर्व? ती बाई बोलू लागते, आता गावातले लोकच म्हणत आहेत, तुम्ही जसं जसं केलं ते सर्व आता त्यांनी सांगत आहेत मला. सरपंच पत्नी म्हणते, कोण बोललो तुला असे हे सर्व? सांग मला त्यांची नावं एकेकांची. ती बाई बोलते, आता नावं कशाला पाहिजेत, खूप लोक म्हणत आहेत आणि जसं मला ऐकायला मिळालं तेच मी सांगितलं. आता ह्यासनी बरं होऊ दे, मग मी एकेकासनी दाखवते गावामध्ये कोणाला काय ते. अजून आमचा पंचांचा काय मान गेलेला नाही, अजून काय दरार गेलेला नाही. ह्यांचं बरं झालं म्हणजे मग दावते त्यांना काय करायचं. ती बाई बोलू लागते, बरं तुम्ही हे सगळं करता बरोबर आहे, मांत्रिकला पैकं देत आहात, पण तो बरं करेल कशावरून? सरपंची पत्नी म्हणते, मग करायलाच पाहिजे तो, इतकं पैकं घेतल्या म्हणल्यावर त्याला काहीतरी येतच असेल ना हो, म्हणून तो करत आहे सर्व. ती बाई बोलू लागते, मला ऐकायला मिळालं आहे तो मांत्रिक काही चांगला नाही, लोकांचं पैकं घेतो व कामसुद्धा करत नाही, त्याला काही नीट जमत नाही असं मला वाटतंय, असं खूप जणांनीसुद्धा बोललं आहे. तो लोकांचं वाटोळं केलं आहे. सरपंची पत्नी म्हणते, ते मला लोकांचं काय नको सांगू, माझं मी बघते आणि तो कसं काम करत नाही ते सुद्धा बघते. तो जर काम केला नाही तर मग दावते त्याला काय करायचं. ती बाई बोलू लागते, तुम्ही मामांकडे गेला असता म्हणजे बरं झालं असतं. सर्व लोक मामांचीच सल्ला घेतात आणि मामा पैकंसुद्धा घेत नाहीत, तसंच बरं करतात. सरपंची पत्नी बोलू लागते, त्या मामांचं सर्वजण काय सांगत आहेत कोणास ठाऊक, मामा असं करतात तसं करतात, तसं काय बी नाही. आता आपण मांत्रिकला पैकं दिला आहे ना मग बघूया काय होतं या ते आता. पुढे आपण पाहतो, मामा पाहतात ते दोघं जोडपे अजून काही गेलेले नसतात व बापूला विचारू लागतात, अरे काय रे, ते अजून जोडपे गेलेले नाहीत, अजून इथेच आहेत ते. बापू सांगू लागतो, होय मामा, ते गेलेच नाहीत, इथेच बसले आहेत, आता जाऊन तरी काय करणार असं म्हणत आहेत, त्या दोन पोरांना नेणारच असे बोलत आहेत ते. मामा म्हणतात, असं बरं त्यांना बोलव भाऊ. बापू म्हणतो, अरे इकडे या रे, मामा बोलवत आहेत तुम्हासनी. ते दोघेही जोडपे मामांजवळ येतात. मामा त्यांना विचारू लागतात, काय झालं तुमचं, अजून गेला नाहीत तुम्ही? ते दोघेही सांगू लागतात, मामा आता कसं जाणार आम्ही, तुम्हीच सांगा. मामा म्हणतात, कसं जाणार म्हणजे, आलाय तसं जावा की परत. ते दोघेही म्हणतात, मामा तसं नाही, रामाने आम्हाला सांगितलं होतं की त्या दोन पोरासनी घेऊन या आणि त्याची तब्येतसुद्धा बिघडली आहे, मग आम्ही असंच कसं जाणार, त्या पोरासनी नेलं असतं म्हणजे बरं झालं असतं, आणि आम्हीसुद्धा त्यांना सांगितलं होतं की त्या दोन पोरासनी आम्ही घेऊन येईल म्हणून.
बापू म्हणू लागतो, दत्तूसुद्धा म्हणतो, मामा आमासनी वाटतं की त्या दोन पोरासनी तुम्ही धाडावं तिकडं, कारण त्याची तब्येतसुद्धा बिघडली आहे व त्याला पाहावं असं वाटत आहे म्हणून म्हणत आहे मामा त्याला तुम्ही सोडावं. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, बंडा वसंता इकडे या रे, आणि तुम्ही जावा आता तुमच्या घरी, तुमचं बा तुम्हाला बोलवत आहे, तुम्ही जावा आता घरी आणि हे घ्या तुमच्या कामाचं हे पैका आहेत आणि कपडेसुद्धा आहेत. आता ते निघत असतात. मामा बंडाला हाक मारतात व सांगतात, अरे तू बारा वर्ष फिरून एकाच जागी थांबणार बघ, असे त्याला म्हणतात. पुढे आपण पाहतो रामा म्हणत असतो, अजून माझी पोरं आलेले नाहीत, असे कसे काय बरं, आता मला जावं लागेल की काय तळावर, मग मीच जाईन, पोरांना घेऊन येईल. त्यांच्या घरचे म्हणत असतात, इतकं काय घाई करत आहात, आता गेले आहेत ना दोघे, ते येतील की मग घेऊन येतील दोघे त्यांना. तेवढ्यात तिथे रामाची दोन पोरं येतात. ते पाहून रामा खूप आनंदी होतो व त्यांना मिठी मारतो व रडू लागतो. तुम्हाला पाहून किती दिवस झालं आणि मला गमत नव्हतं, तुम्हाला सोडून मला राहावंसं होत नाही, काय करायचं. दोन पोरं बोलू लागतात, बा इतकं काय विचार करायचं होतं, आम्ही होतो होतोच की तळावर, तुम्ही तुमची काळजी घ्यायची ना. रामा म्हणतो, तसं नाही, मला आठवण येत होती तुमची, म्हणून मी म्हणलं यासने घेऊन या पोरांना. ते जोडपं बोलू लागतं, तुम्ही कशाला सोडलं होतं तळावरती, तळावर हे किती कामं करत होते माहीत आहे का तुम्हासनी, मामाने ह्यांना खूप काम लावलं आहे आणि ह्यासनी जेवणसुद्धा मिळत होतं की कुणा कुणास ठाऊक. रामा सांगू लागतो, अरे तसं नाही, तळावर सगळं मिळतं आणि पोट भरून जेवणसुद्धा मिळतं आणि मामा ह्यांना कामानंसुद्धा लावतात, ह्यांना चांगलं वळण लागू दे म्हणून. तेथील लोक म्हणतात, अहो तसं नाही, पोरं बघा कसे झाले आहेत जरा, आणि इथं आमच्या घरी सोडलं असतं तर काय झालं असतं, आम्ही पाहिलं असतं त्यासने, अन्न दिलं असतं खायला, तुम्ही सोडून तळावर का सोडलेत बरं. रामा सांगू लागतो, माझ्याकडे काहीच नव्हतं पर्याय तेव्हा, म्हणून मी ह्यासनी तळावर सोडलं आणि मामाने सुद्धा सांगितलं होतं की रामा आता सोडत आहेस बरोबर आहे, पण मी ह्यासनी सोडणार नाही, जोवर मी सांगत नाही तोवर इथून घ्याय घेऊन जायचं नाही, असे मामा बोलले होते. ते जोडपं सांगू लागतं, हो मामा यासनी सोडतच नव्हते, हो म्हणत होते की मी रामाला सांगितलं आहे की सोडणार नाही, जोवर मी सांगत नाही तोवर इथून घेऊन जायचं नाही, असे ते म्हणत होते. रामा म्हणू लागतो, बरं झालं तुम्ही घेऊन आलात, मला आठवण खूप येत होती ह्यांची आणि कसं करायचं कसं जायचं मला हेच काळजी लागली होती, आता तुम्ही घेऊन आलात ते बरं झालं. रामाचे पाहुणं म्हणू लागतात, बरं ठीक आहे, तुम्हासनी काहीतरी आता जाण्यासाठी जुळणा करावी का, बैलगाडी वगैरे जोडून द्यायची का? रामा म्हणतो, अरे त्याची काहीही आवश्यकता नाही, आम्ही जाल. पाहुणे म्हणतात, नाही थांबा, आम्ही काहीतरी पाहतो, गाडी जुळणा करतो, मग तुम्ही जावा.
रामा व त्याची पोरं निघू लागतात. पुढे आपण पाहतो मांत्रिक काहीतरी जादू करत असतो. इकडे रामा त्याच्या पोरांना घेऊन आता निघालेला असतो. वाटेमध्ये एक भेटतो, विचारतो, अरे रामा कुठे गेला होता मध्ये सोडून? रामा सांगू लागतो, अरे पोरासने आणायलाच तळावर गेलो होतो आणि मध्ये मला अचानक तब्येत बिघडली म्हणून मी पाहुण्याच्यात थांबलं आणि तिथून जाऊन हिने घेऊन आलीत पोरासने, आता बरं वाटत आहे मला. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.